नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या आजीच्या पद्धतीने खास शेंगदाण्याची चटणी. ही चटणी आमच्या घरी भाकरी, पोळी, वरण भात सगळ्यासोबतच खाल्ली जायची आणि तोंडी लावायला देखील खाल्ली जायची. अगदी सोपी पण चव मात्र जबरदस्त. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, स्वच्छ याला निवडून घेतलेला आहे. हे बघा, इथे मी लसूण नऊ दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण आपल्याला थोडा जास्तच घ्यायचा आहे. एक ते दीड चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. लाल मिरची पावडर दोन चमचे आणि चवीनुसार मीठ. तर इतकंच सामान आपल्याला लागणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. स्लो फ्लेमवरती आपल्याला शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. अजिबात घाई नाही करायची. शेंगदाण्यांना व्यवस्थित असा कलर खरपूस येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तुम्ही पाहू शकता हलकासा शेंगदाण्याचा कलर इथे चेंज होत आलेला आहे, पण आपल्याला शेंगदाणे खूप असे खरपूस भाजायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल हळूहळू शेंगदाणे आपले व्यवस्थित असे परतत आहेत. हे बघा, फायनली आपले शेंगदाणे इथे भाजलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे आपण आता थंड करायला एका प्लेटमध्ये ठेवून देऊया. व्यवस्थित पसरून ठेवायचे. तुम्ही फॅन देखील लावू शकता. आणि हे बघा, शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत. आता याच्यावरती जे कवर आहे ते मी काढून घेत आहे. तुम्ही नाही काढलं तरी चालणार आहे. मी अर्धवट असे कवर काढून घेते आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता अर्ध्या शेंगदाण्याचे कवर मी काढलेत आणि अर्ध्या शेंगदाण्याचे मी कवर काढलेले नाहीयेत. अशा प्रकारे आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. आता शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी खलबत्ता घेतला आहे आणि त्यामध्ये सगळ्यात आधी मी इथे जिरे टाकून घेत आहे. जिरे आपल्याला छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला जिरेच वाटून घ्यायचे आहेत, कारण पुन्हा जिरे आपले व्यवस्थित बारीक वाटले जाणार नाहीत. पूर्वी गावाकडे फ्रीज नसायचे, जास्त साहित्य मिळत नसे. दीर्घकाळ टिकणारी पौष्टिक आणि स्वस्त चटणी म्हणून शेंगदाणा चटणी बनवली जायची. इथे बघा, आपले जिरे बारीक वाटून झालेले आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जिरे वाटून घ्यायचेत. आणि आता आपण याच्यामध्ये लसूण टाकूया. आणि लसूण वाटण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे लसूण आणि जिरे आपले आणखीन व्यवस्थित बारीक होतील.
काही लोक काय करतात तर जिरे आणि लसूण सोबत वाटतात, पण अशाने काय होतं तर जिरे व्यवस्थित प्रॉपर बारीक होत नाहीत. त्यामुळे आपण जिरे आधी वाटायचे आहेत आणि पुन्हा जिरे वाटून झाल्यानंतर त्यात लसूण टाकायचं आहे. आणि लसूण थोडंसं ओबडधोबड वाटला की यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. मी इथे दोन मोठे चमचे लाल मिरची पावडर वापरली आहे. तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडर वापरा, पण शेंगदाण्याची चटणी ही तिखट असेल तरच चवीला एकदम उत्तम लागते. हे बघा, मध्ये मध्ये असा चमचा फिरवत आपल्याला या चटणीला बनवायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा जिरे, लसूण आणि आपली मिरची इथे वाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला याला वाटून घ्यायचं होतं. आणि आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाणे. तर मी इथे सर्व शेंगदाणे खलबत्त्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला जर खूप जास्त असे वाटत असतील शेंगदाणे तुम्ही बनवत असाल तेव्हा, तर तुम्ही अर्धे अर्धे करून देखील टाकू शकता किंवा हां दोन बॅचमध्ये तुम्ही याला बनवू शकता. व्यवस्थित असं सगळीकडून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हा जो खालचा मसाला होता तो शेंगदाण्यावरती व्यवस्थित लागेल. आणि आता आपण शेंगदाण्याची चटणी वाटून घ्यायची आहे व्यवस्थित. जास्त बारीक नाही वाटायची, शेंगदाण्याची चटणी जास्त बारीक नसते आणि ओबडधोबड अशी आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. काही जण काय करतात तर मिक्सरला शेंगदाण्याची चटणी बनवतात, तर ही चूक पद्धत आहे. गावाकडची आणि पारंपरिक शेंगदाण्याची चटणी ही खलबत्त्यातच बनवली जाते आणि हीच खरी त्याची पद्धत आहे आणि चव देखील याच चटणीला लागते. मिक्सरमधली चटणी आणि खलबत्त्यात वाटलेली चटणी या दोन्हीमध्ये जमीन आसमानचा फरक असतो. तो तुम्ही म्हणजे एकदा करून बघा. तुम्ही जर मिक्सरमध्ये चटणी बनवत असाल तर तुम्ही खलबत्त्यात एकदा चटणी बनवून पहा आणि मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगाल की ताई खरंच खलबत्त्यामधली चटणी एक नंबरच लागते. आता मी याच्यामध्ये हे बघा शेंगदाणे थोडेसे ओबडधोबड वाटल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून आता आपण परत चटणी वाटून घेत आहोत. स्टार्टिंगला जर आपण मीठ टाकलं ना तर अंदाज कळत नाही, त्यामुळे ना असं थोडंसं वाटून घेतल्यानंतर मीठ टाकायचं, व्यवस्थित अंदाज कळून जातो. मग आज आपण फास्ट फूड खातो, पॅकेट चटण्या वापरतो, पण शेंगदाण्याची चटणी आपल्याला आठवण करून देते, साधं खा, घरचं खा, पोट आणि मन दोन्ही तृप्त ठेवा, अशी ही चटणी आहे. हे बघा आपली चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. तर याच्यापेक्षा बारीक आपल्याला चटणी बनवायची नाहीये. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशीच आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवून घ्यायची आहे. तर तयार आहे आपली शेंगदाण्याची चटणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अक्षताज रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन आणि घरगुती रेसिपीसाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.